छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी!
श्रीमंत सरदार विक्रमसिंह पाटणकर दादांचा, श्रीमंत सरदार Satyajitsinh Patankar सरकारांचा. एकच वादा, एकच वादा. सत्यजित पाटणकर दादा, तुम आगे बढ़ो. सत्यजित पाटणकर दादा, तुम आगे बढ़ो.
या व्यासपीठावरती उपस्थित असलेले माथाडी युनियनचे अध्यक्ष सन्मान्य एकनाथ भाऊ, उपस्थित असलेले तालुक्याचे माजी पंचायत समिती सभापती भाऊ, उपस्थित असलेले उत्तमरावजी सुपुगडे, अधिकराव पवार, चंद्रकांत जाधव, प्रतापभाऊ देसाई, योगेश पाटणकर, उपस्थित असलेले रामभाऊ साळुंके, अंकुशराव मुंडे, सचिन जाधव, महेंद्र मगरे, शुभम साळुंके, नथुराम जोरे, बाळासाहेब कदम, विश्वास पाटील, राजाभाऊ जोरे, रामभाऊ साळुंके, महादेव पवार, राजेश शिंदे, नाना मोरे, आमचे महाराज, उपस्थित असलेले व्यासपीठावरतील सर्व मान्यवर, त्याचप्रमाणे हिंदूराव बापूंचे चिरंजीव नितीन भैया कुठे
यायला लागले, यायला लागले मीटिंगचा.
उपस्थित असलेले पाटण विधानसभा मतदारसंघातील मुंबई कोर कमिटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव, सर्व संपर्क प्रमुख, उपस्थित असलेले माता भगिनी, पाटण तालुक्यातून, पाटण मतदारसंघातून मुंबईमध्ये रहिवासी असणारे सर्व मान्यवर, गावाकडून मुंबईला आलेले सर्व प्रमुख कार्यकर्ते, सर्व माझे युवक मित्र, वेळ बराचसा झालेला आहे, त्यामुळे मी काय सर्वांची नावं घेत नाही. महाराष्ट्राला छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने पावन झालेली ही भूमी छत्रपती शाहू, महर्षी ज्योतिबा फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, राजमाता अहिल्यादेवी होळकर, कैलासवासी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेबजी ठाकरे, कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण, कैलासवासी अण्णासाहेब पाटील यांच्या विचाराने आज मराठी माणूस हा मुंबईमध्ये निवारा घेऊन आपल्या रोजी रोटी कमवण्यासाठी या ठिकाणी स्थायिक झालेला आहे. तसं पाहायला गेलं तर आपल्या भागामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, मतदारसंघामध्ये रोजगाराचा फार मोठा प्रश्न असल्यामुळे आज तुम्ही घर सोडून बायका मुलांना घेऊन इथं मुंबईमध्ये कष्ट करून कमवण्यासाठी आपण आलेला आहात. परंतु तरी सुद्धा आपली नाळ ही पाटण विधानसभा मतदारसंघातील प्रत्येक गावाशी आपली जुळलेली आहे आणि यामुळं आपल्या तालुक्यामध्ये काय चाललंय, आपल्या गावामध्ये काय चाललंय, आपल्या गावातील ग्रामस्थ योग्य मार्गाने चालतात का नाही, आपल्या गावातील तरुण युवक हा योग्य मार्गाने चालतोय का नाही, त्याचं काय भलं आहे, काय वाईट आहे, तालुक्याची स्थितीच्या संदर्भात तालुक्याचं राजकारण कुठल्या पातळीवरती चाललेलं आहे, तालुक्यातील समाजकारण कसं चाललेलं आहे, तालुक्यातील विकास हा बरोबर चाललेला का नाही, याच्यावरती देखरेख आणि नजर ठेवण्याची जबाबदारी तुम्हा मंडळींची. आज तसं पाहायला गेलं तर पाटण विधानसभा मतदारसंघ गेल्या 2.5 वर्षामध्ये हा महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त बदनाम झालेला मतदारसंघ आहे. विकासाच्या नावाखाली महाराष्ट्रामध्ये जी गद्दारी झाली, या गद्दारीचा मूळ सूत्रधार हा पाटण तालुक्यामध्ये होता. स्वतःच्या नेत्याच्या पाठीत खंजीर खुपसणारा आणि सगळ्यात जास्त खोके मिळवणारा हा गद्दार पाटण तालुक्यातील होता. हे मी सांगत नाहीये. परवा तांब्यामध्ये जी सभा झाली त्या सभेमध्ये मुख्यमंत्र्यांनीच सांगितलं की तुमचा आमदार माझ्यापेक्षा 2 पावलं पुढे होता आणि सगळ्यात जास्त घाई त्याला होती. सांगितलं का नाही?
यावरून आपण समजूया की विकासाच्या नावाखाली ही मंडळी काय काय करतात. आज पूर्ण मतदारसंघामध्ये मलिदा गँग नावाची एक गँग निर्माण झालेली आहे की की टक्केवारी खाऊन आपला प्रपंच या ठिकाणी बघतो. मित्रांनो, आपल्या पैशातला हा जो विकासाला पैसा येतो, ते तुम्ही आम्ही सकाळपासून संध्याकाळपर्यंत जो जीएसटी भरतो, जो कर भरतो, या करातला हा पैसा आहे आणि तो पैसा टक्केवारी खाऊन या ठिकाणी मलिदा गँग या तालुक्यामध्ये अन्याय करायला आणि उत्माद करायला सुरुवात झालेली आहे. आज तसं पाहायला गेलं तर पाटण तालुक्यामध्ये एक पूर्वीची एक संस्कृती होती की ज्या वेळेला 83 साली उठाव झाला आणि त्यानंतरला विकासाला जी गता आदरणीय दादांच्या माध्यमातून मिळाली, ती सगळ्यात मोठी गती मिळाली ही शिक्षणाला मिळाली. मित्रांनो, प्रत्येक वाडीत, प्रत्येक गावामध्ये जिल्हा परिषदेच्या शाळेच्या खोल्या निर्माण करण्याचं काम त्यावेळेस झालेलं आहे. महाराष्ट्रामध्ये डोंगरी तालुक्याला लागू होणारा निर्णय की डोंगरातला माणूस जो मुलगा दहावी पास आहे याला डोंगरी शिक्षक म्हणून नियुक्ती देण्याचा निर्णय त्यावेळेस दादांच्या माध्यमातून महाराष्ट्रात झाला. आपल्या तालुक्यामध्ये प्राथमिक शाळेच्या बरोबर कोयना शिक्षण संस्थेच्या 22 हायस्कूल हे आपल्या माध्यमातून निर्माण झालेले आहेत आणि तुम्ही त्यातून शिकलेला आहात मित्रांनो, हे विसरू नका. ह्या जर 22 माध्यमिक शाळा झाल्या नसत्या तर आपण कुठं माध्यमिक शिक्षणाला गेलो असतो हा सुद्धा आपल्या डोळ्यासमोर प्रश्न निर्माण झाला असता. एकीकडे मित्रांनो शाळेचं जाळं निर्माण केलं विक्रमसिंह पाटणकरांनी आणि दुसरीकडे बारचं जाळं उभं केलं आताच्या प्रतिनिधी. आज तुम्ही ठरवायचंय की तुम्हाला शैक्षणिक संस्कृती पाहिजे का तुम्हाला बारची संस्कृती पुढील पिढीसाठी पाहिजे. आज विचार करण्याचा वेळ आलेला आहे की आपल्याला तरुणांना काय दिशा द्यायची आहे. बघा, भाऊंनी सांगितलं आपल्या भाषणामध्ये, एका बाजूनी जे प्रकल्प चालू केले होते, पर्यटनाचे प्रकल्प असू देत की ज्या प्रकल्पातून महाराष्ट्रामध्ये ब्रिटिश कालानंतर पहिलं हिल स्टेशन हे कोयना नगरला आपल्या शासनाने उभं केलं होतं.
पाटणमध्ये MIDC आणण्याचं काम हे दादांच्या माध्यमातून झाले. पाटणमध्ये शासकीय ITI आणण्याचं काम हे दादांच्या माध्यमातून झाले. ढेरेवाडीला ITI निर्माण करण्याचं काम हे दादांच्या माध्यमातून झाले. बोटिंगची सुरुवात दादांच्या माध्यमातून झाली होती. नेहरू गार्डन हे दादांच्या माध्यमातून झालं. कोयना नगरचं सुशोभीकरण, तिथं आपण रंगीत फाउंटन बसवले होते, साऊंडचे फाउंटन बसवले होते, ते फाउंटन दादांच्या माध्यमातून झाले. कोयना नगरला एक विंड एनर्जी पार्क त्या ठिकाणी प्रस्तावित होता, तो या मंडळींनी होऊन दिलेला नाहीये. आज पाटण तालुक्यामध्ये झालेली 7 धरणं ही दादांच्या माध्यमातून झालेली आहेत. एवढा मोठा विकास एका बाजूने होतो आणि गेले 10 वर्ष विकासाच्या नावाने थापाबाजी आणि टक्केवारीचं राजकारण या पाटण तालुक्यामध्ये होतंय, हे तुम्ही आम्ही उघड्या डोळ्यांनी बघतोय. मध्यंतरी मुख्यमंत्री साहेब आले होते, 2 ई भूमिपूजन झाली. एक नाटोशी भागामध्ये इरिगेशनचं झालं, सिंचनाचं, एक ताराई भागामध्ये झालं. परंतु मित्रांनो, 2 दिवसानंतर पेपरमध्ये बातमी आली होती की महाराष्ट्र शासनामध्ये सिंचनाचे पैशाला 100% कट लागलेला आहे. मग एकीकडे जर ही बातमी येत असली तर तुम्ही 2 दिवस आधी मुख्यमंत्री यांना घेऊन येता आणि ही भूमिपूजन करता, हा कुठला किती फसवणूक तुम्ही कराल? आज तुम्ही पाटणमध्ये येऊन मला वाटतं 5 का 6 कोटी रुपयाची ती काळोलीला शेती फार्मची इमारत बांधली. वास्तविक ती इमारत जी आहे, ते शेती फार्म जे आहे, त्यामध्ये चांगल्या प्रकारचं बीज उत्पादन करण्याचं ते शेती फार्म आहे. परंतु गेल्या 10 वर्षामध्ये जी चांगली इमारत होती ती चांगली इमारत या मंडळीला दुरुस्त करता आली नाही. परंतु एका बाजूला 6 कोटी रुपये खर्च केले आणि दुसऱ्या बाजूला जे सत्य आहे की गेले 3 ते 4 वर्ष अख्ख्या फार्म मध्ये नुसतं गवत उगवत आहे, कुठलंही तिथं बीज निर्मिती होत नाहीये. वास्तविक हे 6 कोटी त्या गळक्या इमारतीमध्ये न घालता तिथं बीज शेतकऱ्यांना दिलं असतं तर ते 6 वर्ष पुरलं असतं, फुकट दिलं असतं त्यांनी. परंतु नेत्याला हे समोर विजन पाहिजे. विजन नसलं की हे अशा प्रकारच्या गोष्टी होत राहतात. आज ताळे भागामध्ये, भार साखळे भागामध्ये 2 प्रकल्प येतात, माहित आहेत का कुणाला? कुठल्या कंपनीची येतात?
ते प्रकल्प काय आहेत की डोंगरातनं खाली धरणापर्यंत टनल काढायचा. आता ज्या वेळेला या टनलचं काम चालू होईल, तिथं ड्रिलिंग होणार आहे, तिथं ब्लास्टिंग होणार आहे, त्यावेळेस आपलं वरचं आडव्या पाटाचं पाणी जे आपण शेतीसाठी वापरतो आणि पिण्यासाठी वापरतो, हे शाबूत राहण्याची जबाबदारी कोण घेणार आहे का? उद्या जर हे पाणी गेलं तर पुन्हा खालनं धरणातनं लिफ्ट करून वर पाणी देणार आहात का आपण? परंतु याचा सुद्धा विचार न करता ज्यावेळेस पेपरमध्ये याचं नोटीस आलं होतं की ऑब्जेक्शन पाहिजेत का, त्यावेळेस लोकप्रतिनिधींचं काम होतं जनतेसमोर जायचं, जनतेची मीटिंग घ्यायची, हा प्रकल्प समजून सांगायचा, जनतेच्या काय अडी अडचणी आहेत त्या समजून घ्यायच्या, या प्रकल्पामध्ये होणारे जे नुकसान आहे या नुकसानीच्या संदर्भात चर्चा करायला पाहिजे होती आणि मगच या प्रकल्पांना परवानगी द्यायला पाहिजे होती. वास्तविक हे प्रकल्प कोल्हापुरातनं कुठल्या तरी तालुक्यात होते, तिथनं हे हाकलून लावलेले प्रकल्प आहेत, परंतु आपल्याकडे ते प्रकल्प आता होऊ घातलेले आहेत. हे का होऊ घातलेले आहेत, लोकप्रतिनिधी का गप्प आहेत, हा सुद्धा संशोधनाचा भाग आहे. आज ज्या वेळेला आम्ही इथं आवाज उठवतो, मोर्चा काढतो की आमची जी शेती आहे ती जी पिकती आणि ते पिकल्यानंतर जंगली जनावरं जे नासधूस करतात याचं नुकसान भरपाई बाजार भावानी मिळावं आणि ते सुद्धा तातडीने पंचनामे करून मिळावं, यासाठी आपण चार चार वेळेला मोर्चा काढलेत. परंतु या महाशयांनी विधानसभेमध्ये असा एकही प्रश्न विचारला नाही की जेणेकरून आपल्याला शेती नुकसानीचा दर हा वाढवून मिळेल. असा लोकप्रतिनिधी काय कामाचा की ज्याला जनतेची काळजी नाहीये. आज आपण जर पाहिलं तर पाटण तालुक्यामध्ये गेल्या 5 वर्षामध्ये मुंबईला आणि पुण्याला जाण्याची लोकांची संख्या ही वाढलेली आहे. ही सुद्धा एक फार मोठी चिंतादायक विषय आहे, कारण स्थानिक रोजगार निर्मितीला पूर्ण 10 वर्ष झाली खीळ बसलेली आहे. आज या ठिकाणी आपल्याला मी सांगू इच्छितो की समाजामध्ये भांडण लावण्याचं काम या मंडळींनी केलेलं आहे. प्रत्येक समाजाला काहीतरी खोटं आश्वासन द्यायचं, काहीतरी खोटं गाजर दाखवायचं, दिशाभूल करण्याचा या ठिकाणी प्रयत्न करायचा. मध्यंतरी या मंडळींनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने जे स्मारक आहे त्या ठिकाणी स्मारक बांधण्याची घोषणा केली. मित्रांनो, घोषणा जर करायची होती ती 10 वर्ष का झोपले होते? जे आज स्मारक आहे ते सुद्धा दादांच्याच माध्यमातून तिथं पुढाकार घेऊन बांधलेलं स्मारक.
याच्यासाठी कधी तुम्ही 10 वर्ष गप्प बसला? निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही आश्वासन देताय, दुसरीकडे तुम्ही आश्वासन देताय माझ्या धनगर समाजाला की अहिल्याबाई होळकर यांचं स्मारक उभं करण्याच्या संदर्भात. वास्तविक ते स्मारक कुठं उभं करणार आहात? अजून तुम्हाला मंजुरी आहे का? ज्या वेळेला हे सगळं पितळ उभं पडलं त्यावेळेला ही मंडळी गप्प बसली, नाहीतर ती खोटी काहीतरी पत्रकं बाजूला आणली होती. या ठिकाणी मी आपल्याला विश्वास देतो की ज्या वेळेला ही सत्ता परिवर्तन होईल, तुमचं आमची राज्य परत महाराष्ट्रामध्ये स्थापन होईल, पाटणमध्ये पुन्हा विधानसभेचा झेंडा आपल्या नावाचा फडकल, त्यावेळेला निश्चितपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारक सुद्धा बांधून आपण पूर्ण करू. अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक सुद्धा आणि ते सुद्धा जिवंत स्मारक बांधू की जेणेकरून माझ्या तरुण मुलांना तिथं प्रशिक्षण मिळावं, स्पर्धा परीक्षेचं नोकरीचं प्रशिक्षण मिळावं. कारण स्मारक जरी बांधायचं असलं तर ते समाजाच्या उपयोगात येणारं स्मारक बांधलं पाहिजे. कमिशन खाण्याचं स्मारक आपल्याला नाही बांधायचं. आज छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा हा सुद्धा या राज्यामध्ये जर 8 महिन्यात पडत असला तर याहून आपण समजा की स्मारक हे कशासाठी बांधतात. एवढी दिशाभूल या महाराष्ट्रामध्ये आणि आपल्या तालुक्यामध्ये चाललेली आहे की थांबवण्याची जबाबदारी आता तुमची आणि माझी आहे. आज या ठिकाणी मी आपल्याला अजून एक गोष्ट सांगेन की आज लाडक्या बहिणींच्या संदर्भात एक नवीन स्कीम या मंडळींनी आणलेली आहे. ठीक आहे, चांगली गोष्ट आहे, आमचा सुद्धा त्याला पाठिंबा आहे. परंतु मग 10 वर्ष का तुम्हाला लाडक्या बहिणी आठवल्या नाहीत? तुम्हाला ज्या वेळेला लोकसभेला झटका मिळाला, मतदारांनी तुम्हाला डावललं, त्यावेळेला तुम्ही ही स्कीम घाईघाईने आणली. आज मित्रांनो आपण अपक्ष आहोत. आज लाडक्या बहिणींना जो सगळ्यात जास्त पैसे देईल ना त्याच्याबरोबर आपण जायचं. आज तसं पाहायला गेलं तर एका बाजूला 2900 कोटी रुपयाचा निधी आणला म्हणून हे बोर्ड लावतात. तुम्ही 2 नंबरचे कॅबिनेट मंत्री, 2900 कोटीचा निधी आणलाय, पुढं 4 गाड्या, माग 4 गाड्या, जोमगा वाजून तुम्ही सगळीकडे जाताय. महाराष्ट्रामध्ये तुमचा दबदबा, कधी टीव्ही बघाल तेव्हा समोर आहेतच तुम्ही, कधी माईकच्या समोर आहे, कधी मुख्यमंत्र्याच्या माग आहे, कुठेतरी आहेच तुम्ही. मग एवढं सगळं असताना विकासावरती तुमचा विश्वास आहे तर मग बुरशी आलेले लाडू का वाटताय?
10-10 किलो साखरेची पोती गणपतीच्या वेळेला वर्गणी सकट का दिली? टी शर्ट का वाटले? आणि आता तुम्ही वाटायला लागलाय त्या फोटो लावलेल्या पिशव्या बाजारामध्ये. मित्रांनो, यामध्ये सुद्धा एक गंमत आहे. जसा नेता असतो ना तसे कार्यकर्ते असतात. कारण पुढचं जरा ऐकून घ्या, पुढची गोष्ट तर ह्याच्यापेक्षा मजेदार मजेदार आहे की ज्या वेळेला पाटणमध्ये बाजारामध्ये आम्ही 10-12 पिशव्या गोळा केल्या, त्या 10-12 पिशव्यामध्ये फक्त 2 पिशव्यांमध्ये साड्या निघाल्या. बाकीच्या 8 पिशव्यातल्या साड्या त्यांच्याच कार्यकर्त्यांनी मलिदा आणला होता, कारण ती सवय लागलेली आहे. परंतु आज मित्रांनो, आपल्याला समोर जात असताना हे निवडणुकीच्या समोर तोंडावरती हे प्रबोधन येणार आहेत. दारू वाटायला आता सुरुवात झालेली आहे. मटणाच्या काळ्या पिशव्या आता बाजारात दिसायला लागलेल्या आहेत. आपल्याला मित्रांनो लोकांना समजून सांगितलं पाहिजे की या हरामच्या पैशाचं सगळे ज्यांनी घेतलंय त्यांना सांगा आता घेतलंय तर खावा, पण मत इकडं द्या, कारण शेवटी पैसा आपला आहे. काय 1000-2000 टन ऊस पिकवलेला नाहीये घरातनं वाटायला, त्याचा सुद्धा आपल्याला विचार केला पाहिजे. आज धनशक्तीच्या विरोधात आपले जनशक्तीचा रेट आहे. आज तुमच्या सगळ्यांच्या डोळ्यामध्ये आज मला एक स्पार्क दिसतोय आणि तो स्पार्क आहे परिवर्तनाचा. आज तसं पाहायला गेलं तर आज आपण अपक्ष असल्यामुळं आपल्याकडे कोण स्टार प्रचारक नाहीये. माझे स्टार प्रचारक तुम्हीच आहात. आज माझा एक स्टार प्रचारक हे महाराज कुठे गेले? पुण्या काय परवा पुण्यात होते गुरुवारी, त्यांना कुणीही सांगितलेलं नाहीये मुंबईला या, पण स्वतःच्या खर्चाने आलेले. हा स्वाभिमान असतो मित्रांनो. ज्या वेळेला स्वाभिमान जागरूक होतो त्यावेळेस माणूस कशाची चिंता करत नाही, माणूस फक्त आपल्यावरती होणाऱ्या अन्यायाची चिंता करतो. आज पाटण तालुक्यामध्ये सुद्धा मित्रांनो हेच चाललेलं आहे. आज या मलिदा गँगला कॉन्ट्रॅक्ट दिले जातात, हे घे पैसे, तू ह्या 4 ग्रामपंचायती सांभाळ, तू ह्या 4 ग्रामपंचायतीमध्ये पॅनल टाक, तू इथं पैसे वाट, तो तिथं पैसे वाट. मित्रांनो, जर हे आपण थांबवलं नाही तर सर्वसामान्य माणूस हा राजकारणातून बाहेर फेकला जाईल.
फक्त मलिदा गँगचं राजकारण पाटणमध्ये चालेल. ही मलिदा गँग ठरवल कुठल्या गावाचा सरपंच कुणी व्हायचं, ही मलिदा गँग ठरवल कुठल्या गावामध्ये ग्रामपंचायतीचे सदस्य कुणी व्हायचं, सोसायटीचा चेअरमन कुणी व्हायचं, हे सगळं त्या चोरांच्या हातात जाईल. त्यामुळे जर सर्वसामान्य माणसाचं राजकारण आपल्याला जिवंत ठेवायचं असलं तर मित्रांनो, आपल्याला यामध्ये परिवर्तन घडवणं गरजेचं आहे. आज फार मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी पक्षप्रवेश झालेले आहेत. मी त्या सर्वांचं स्वागत करतो आणि त्या सर्वांना मी या ठिकाणी आश्वासन देतो की तुम्ही काय घाबरू नका, आमचे जुने मंडळी तुमचा सन्मान त्याच पद्धतीने ठेवतील, उलट त्यापेक्षा चांगला ठेवतील. आज इथं मोठ्या प्रमाणामध्ये धनगर समाजाची माणसं उपस्थित आहेत. मी यांना एकच सांगू इच्छितो की पाटणकर घराण्याचे आणि तुमच्या घराचे संबंध हे चार पिढ्यांचे आहेत. तुम्ही कुठल्याही तुमच्या घरी जाऊन तुमच्या घरातल्या म्हाताऱ्या माणसाला विचारा की शिकारीच्या निमित्त दादांची तुमची कधी भेट झाली होती का नव्हती, तर तुम्हाला जुन्या गोष्टी सांगेल. ज्यावेळेस रस्ते नव्हते, पाण्याच्या स्कीम्स नव्हत्या, हॉस्पिटल्स नव्हते, त्यावेळेस काय परिस्थिती होती. मी या ठिकाणी अभिमानाने सांगतो की आज त्या समाजामधली सुद्धा आज चौथी पिढी ही दादांच्या मागे उभी आहे. या तालुक्यामध्ये दादांच्या माध्यमातून प्रत्येक घराशी, पण तो कुठल्याही समाज असू देत, सगळ्यांची एक नाळ जुळलेली आहे आणि ती नाळ विश्वासाची आणि प्रेमाची नाळ आहे. ती पैशाची नाळ नाही मित्रांनो, ती स्वाभिमानाची नाळ आहे. आणि त्या दृष्टीने आज आपल्याला पुन्हा पाटण तालुक्यामध्ये, पाटण मतदारसंघामध्ये आपल्याला परिवर्तन घडवायचं आहे. आज तसं पाहायला गेलं तर आपलं चिन्ह हे नवीन आहे आणि नवीन चिन्ह असताना आपण एक लक्षात ठेवूया की ग्रामपंचायती तुम्ही आम्ही लढवलेल्या आहेत. ग्रामपंचायतीमध्ये जसं आपण निवडणुकीला समोर जातो, घराघरामध्ये आपण चिन्ह पोचवतो, त्याच प्रमाणामध्ये आपल्याला हेही चिन्ह घराघरात पोचवायचे. आज आपण अपक्ष जरी असलो तरी आज मग भाऊनी सांगितलं की आपल्याला सुद्धा या ठिकाणी व्यवस्था ही तुम्हा मंडळींना घेऊन जाण्याची तर आपण करणारच आहोत, परंतु या ठिकाणी मी कळकळीची आपल्याला विनंती करतो की आपल्या घरातलं लग्न आहे, जरा पुढं मागं झालं तर सांभाळून घ्या, लय रात्रीचं तापू नका. कुठे आहे गाडी? हाय.
नियोजन आपण चांगलं करूया. आपले कार्यकर्ते या ठिकाणी आहेत, परंतु शेवटी कसं आहे, ही गाडी आहे, पुढं मागं जरा होतं, तेवढं फक्त जरा सांभाळून घ्या. काही बाबी ज्या आहेत, अपक्ष असल्यामुळं आपल्या स्वतःच्या कष्टाचा पैसा आहे, त्यामुळं काही लिमिटेशन्स आहेत, हे पण सांभाळून घ्या. परंतु एक मी या ठिकाणी सांगतो मित्रांनो की उद्या जर परिवर्तन झालं तर सत्यजित पाटणकरकडनं कधीही बदनामी तालुक्याची होणार नाही. एक एक वेळेला आपण राजकारणातून निवृत्त होऊ, परंतु तालुक्याला काळिंबा कधीही माझ्या हातनं होणार नाही. या ठिकाणी आपल्याला मी आश्वासन देतो की येणारे 12-13 दिवस राहिलेले आहेत, हे 12-13 दिवस तुम्ही स्वतः सत्यजित पाटणकर आहात. 10 दिवस राहिलेले आहेत, हे 10 दिवस तुम्ही स्वतः सत्यजित पाटणकर आहात. सत्यजित पाटणकर हा तुमच्या परिवारातला एक सदस्य आहे असं समजा. सत्यजित पाटणकर हा एक तुमचा थोरला किंवा धाकटा भाऊ आहे असं समजा आणि त्या दृष्टीने आपण प्रचार करूया. जी माणसं आपल्यातून दुखवलेली आहेत त्या माणसांची सुद्धा समजूत काढण्याचं काम तुम्ही माझ्या वतीने कराल एवढं मी या ठिकाणी अपेक्षा बाळगतो. कारण काही झालं तरी मित्रांनो गाफील राहू नका. 10 दिवसात खूप काय होऊ शकतं, खूप आमिष येऊ शकतात. आज आपल्याला या ठिकाणी डोळ्यात तेल घालून काम केलं पाहिजे. आज आपण कुठेही हायगाय केली नाही पाहिजे. आज आपण लोकांना गृहीत धरलं नाही पाहिजे. नाहीतर आपण जे दरवेळेस करतो, ह्याला कोण विचारतो, ह्याला कोण खातो, तो माझ्या वाटेला आला होता, त्यांनी मागच्या वेळेस मला ग्रामपंचायतीला पाडले. तर हे लहान सारे जे काय भांडणं असतात, शेवटी कसं आहे, घर आहे, घरामध्ये ज्या वेळेस परिवार वाढतो तेव्हा भांड्याला भांडत घासतं कुठंतरी. परंतु ही आता आपल्या भवितव्याची निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये जर कोण दुखवलाला गेला असला तर दोन पावलं आपण मागं सरकूया, त्याला जवळ करूया, त्याला समजून सांगूया. कारण शेवटी एक लक्षात ठेवूया, त्याचं जर मत आपल्याला मिळालं तर आपल्या तालुक्याचं भलं होणार आहे, तर आपण जिंकणार आहोत. हे पहिल्यांदा आपण या ठिकाणी समजूया. आज बऱ्याचशा कार्यकर्त्यांनी मोठेपणा दाखवलेला आहे, दोन पावलं मागे सरण्याची भूमिका केलेली आहे, लोकांना जवळ घेण्याची भूमिका केलेली आहे. आणि आज तुम्हाला जे परिवर्तन दिसतंय हे वैचारिक परिवर्तन आहे. आज जे पक्ष प्रवेश झालेले आहेत हे सगळे वैचारिक पक्ष प्रवेश आहेत, पॅकेज किंवा खोक्याचे नाही आहेत, हे सुद्धा आपण लक्षात घेऊया. मला पूर्ण विश्वास आहे की आज पाटण तालुक्यातील पाटण पाटण विधानसभा मतदारसंघातील सुद्धा स्वाभिमान आता जागा झालेला आहे. सगळे पक्ष आपल्या बाजूने यायला लागलेले आहेत. काँग्रेसचे हिंदूरावजी पाटील असतील, काही आपले मित्र पक्षामधले काही मंडळी असतील, या मंडळींना सुद्धा आपल्याला साथ देण्याचं या ठिकाणी आश्वासन दिलेलं आहे. काही माणसं उघड आहेत, पण काही माणसं आहेत की ज्यांना काही टेक्निकल प्रॉब्लेम आहेत म्हणून जरा माग आहेत. परंतु असू देत, जो कोण आपल्या अडचणीच्या वेळेला आपल्या मागे राहणार आहे त्याला आपण विसरून चालणार नाहीये. त्यामुळे जे छुपे मतदान करतील त्यांना सुद्धा आपण समान न्याय देण्याची भूमिका या ठिकाणी आपण हे या ठिकाणी आपण आश्वासित करूया. लोकांकडे जात असताना स्वाभिमान जिवंत ठेवायचा आहे, या दृष्टीने आपण जाऊया. आपल्या सर्वांना या ठिकाणी मी विनंती करतो की आपण आपल्या गावामध्ये आल्यानंतर तो एक दोन दिवस लवकर येण्याचा काही प्रमुख मंडळींनी प्रयत्न करा, परंतु ज्यांना जमणार नाहीये त्यांनी फोनवरनं गावामध्ये सूत्रसंचालन करा, काय फिरवा फिरवी करायची ती करा, मुंबईमध्ये काय दुरुस्ती करायची ती करा, मुंबईमध्ये काय ऑपरेशन करायचे ते करा, कारण सगळ्या ऑपरेशन कसे करायचे काय करायचे हे माझ्यापेक्षा जास्त तुम्हाला माहिती आहे. आणि त्या दृष्टीने तुम्हाला सगळ्यांना मी पुन्हा विनंती करतो की आपण जी 83 साली जी क्रांती झालेली होती आणि त्या क्रांतीतून नवीन पाटण विधानसभा मतदारसंघ विकासाच्या भावनेतून जो उभा राहिला तीच आज गरज आहे. आणि 2024 ची क्रांती इथून पुढे 25 वर्ष पाटण तालुक्यातील जनता ही लक्षात ठेवणार आहे, कारण या क्रांतीचे सिंहाचे वाटेकरी हे तुम्ही असतात. आपल्या सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आपण मतदानासाठी यावी. आपल्या घरातून आपण प्रचाराला सुरुवात करूया. घरातनं पहिल्यांदा आपण सांगूया की आपलं चिन्ह जे आहे हे रिक्षा आहे आणि रिक्षावरती, आणि ही रिक्षा जी आहे ही सर्वसामान्यांची रिक्षा आहे आणि ही रिक्षा तुमच्या जो जोरावरती आपण पाटणवरनं विधानसभेपर्यंत नक्की नेऊ, एवढं या ठिकाणी आपल्याला विनंती करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रिय मतदार बंधू भगिनीनो, कितीतरी दाखवतील प्रलोभने, भुलू नका पैशाला. कितीतरी दाखवतील प्रलोभने, भुलू नका पैशाला. आपलं लाख मोलाचं मत फक्त आपल्या ऑटो रिक्षाला. लक्षात ठेवायची ऑटो रिक्षा, सगळ्यांना सांगायची ऑटो रिक्षा, कारण पाटण तालुक्याचा सर्वांगीण विकास करेल फक्त ऑटो रिक्षा, ऑटो रिक्षा.